नमस्कार. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजेच लोकसत्यवाणी. आणि या लोकसत्यवाणी न्यूज चॅनलच्या वतीने आज सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. तसंच या कल्याण डोंबिवली महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26 या डोंबिवली क्षेत्रामध्ये प्रभाग क्रमांक 22 ड आणि प्रभाग क्रमांक 22 क या प्रभागातून 1 नंबरचं ट्विंकल योगेंद्र भोईर प्रभाग क्रमांक 22 मधून आहे, ड मधून, आणि योगेंद्र यशवंत भोईर प्रभाग क्रमांक 22 क मधून ही लढत लढणार आहेत, निवडणूक लढणार आहेत. तर मी आता जाणून घेणार आहेत, माझ्यासोबत उमेदवार आहेत प्रत्यक्ष. तर काय सांगाल योगेंद्रजी, आपण निवडणुकीला प्रथमच उभे राहत आहात. या विभागातील लोकांसाठी आपण निवडून आल्यानंतर लोकांनी आपल्याला चांगला प्रतिसाद दिला तर आपण निवडून आल्यानंतर तुमच्याकडे व्हिजन काय काय असणार आहे?
बघा, 22 नंबर पॅनलमध्ये म्हणजेच जो आता पॅनल निर्माण झालेला आहे, 47,000 याची जनसंख्या आहे. देवीचा पाडा असेल, महाराष्ट्र नगर असेल, राजूनगर असेल आणि गरीबाचा वाडा असेल, प्रत्येक विभागामध्ये काही ना काहीतरी समस्या आहेत. काही समस्या सगळ्या विभागात सेम आहेत, तर काही समस्या वेगवेगळ्या आहेत. जसं देवीच्या पाड्यामध्ये रस्त्याची समस्या होती, जिथे मी काम केलं आहे. महाराष्ट्र नगरमध्ये रस्त्याची समस्या होती, तिथे मी काम केलं आहे. पण राजूनगर आणि गरीबाच्या वाड्यामध्ये पाण्याची समस्या ही खूप जास्त प्रमाणामध्ये आहे. तर पाण्याच्या समस्यावरती काम चालू आहे आणि येत्या 3-4 महिन्यामध्ये त्याच्यावरती सोल्युशन काढलं जाईल. 100% सोल्युशन येणार नाही, बट एक रिलीफ लोकांना नक्कीच मिळेल. त्याच्यावरती ऑलरेडी मी काम चालू केलं आहे. बघूया 4-5 महिन्यामध्ये आपण कितपर्यंत त्यांना रिलीफ देऊ शकतो.
हे उमेदवार आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत आणि यांच्याबरोबर त्यांच्या सौभाग्यवती ट्विंकल योगेंद्र भोईर ही आहेत. या ठिकाणी योगेंद्रजी, मला हे विचारायचं आहे, या विभागामध्ये अनेक ठिकाणी पुन्हा पुन्हा रस्ते होत असतात. गेल्या जून महिन्यापासून तुम्ही सप्टेंबरपर्यंत बघितले 3-4 वेळा एकाच रोडची डागडुजी झाली. ज्यावेळी मी स्वतः एक बातमी लावल्याच्या नंतर 4 दिवसात तो रस्ता दुरुस्ती झाला. हे काय, याचा गौड बंगाल काय असतं?
त्यांची पोटं रिकामी असतात ना, पोटं भरायला लागतात, तर त्यासाठी काही ना काहीतरी काम पाहिजे. तर रस्ता खोदणं एक सोपं काम आहे. रस्ता बनवायचा, परत काहीतरी आठवेल की खाली काहीतरी टाकायचं उरलंय, पुन्हा तो खोदायचा, पुन्हा बनवायचा, परत आठवेल की काहीतरी टेलिफोनची लाईन असेल, गॅसची लाईन आहे, ती टाकायची, परत खोदणार, पुन्हा बनणार. तर एखाद्याचं पोट भरतंय तर तुम्हाला प्रॉब्लेम काय त्याच्याने?
जास्त लांबचं उदाहरण नाही आहे. स्वामी शाळेच्या तिथे आता 4 दिवसापासून मी पाहतोय एक कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे, सुंदर सिमेंटचा रस्ता झालेला होता, आता त्यामध्ये पुन्हा तिथे खोदकाम चालू आहे. हे हे तेच उदाहरण म्हणायचं का?
हा, 100%. जर एखाद्या माणसाला जर त्या पोटापाण्यासाठी जर तो पुन्हा पुन्हा तोच काम करतोय, तर आपल्याला काय त्याचं पडलं काय? आपला आहे निधी, आपण टॅक्स भरतोय, लोकांच्या टॅक्सने चालतंय ना ते. तुम्हाला न्यूजवाल्यांना एक मला कळत नाही, जर लोकांचा पैसा वाया जातोय तर तुम्ही कशाला आवाज उठवताय? लोकांना ते आवाज पोचतच नाहीये तुमचा आवाज. तो आवाज पोचवण्यासाठी योगेंद्र भोईर आता सभागृहामध्ये जाणार आहे आणि मग तो कसा आवाज, कोणाला कुठे आवाज काढायचा तो मला नक्कीच माहिती आहे. आणि मी आल्यानंतर 100% डोंबिवलीला तरी मी सांगतो, वेस्टला तरी हे असं होणार नाही. जो काम जो केला जाईल तो एकदाच केला जाईल, 100% सक्सेस रेटवरती केला जाईल. पुन्हा पुन्हा तेच काम करून लोकांना फसवलं जाणार नाही.
प्रश्न अशासाठी विचारला आहे, तुमच्याकडे लोकांची एक बघण्याची दृष्टिकोन एक वेगळा असेल, कारण सुशिक्षित आहात, उच्च शिक्षित आहात, एक नेतृत्व चांगलं आहे, वक्तृत्व चांगलं आहे. समजा उद्या जर आपण निवडून आल्यानंतर भविष्यात लोकांची बरीचशी कामे जी असतील, उदाहरणार्थ मग पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्यांचा प्रश्न असेल, तो कसा मार्गी लावायचा? शॉर्टमध्ये म्हणजे थोडक्यात पैसा कमी खर्च करून केडीएमसी कडून किंवा इतर ज्या ज्या विभागातून जे जे बांधकाम विभाग आहेत तिथून पैसा कमी करून एकाच वेळेस एकदम एका वर्षात तरी चांगला रस्ता व्हावा, तिथे डागडुजी पुन्हा पुन्हा होऊ नये, अशा पद्धतीचं असं काही आहे का आपल्याकडे?
तुमच्याकडे जो आता जो माझा अहवाल आहे, जो तुम्ही I guess वाचला, तर त्याच्यामध्ये मी देवीच्या पाडा विभागातून येतो, जो पूर्वी वॉर्ड क्रमांक 52 होता. त्या विभागामध्ये मी काम केलं आहे. त्या अहवालमध्ये मी ज्या मूलभूत गरजांवरती काम केलं आहे त्याच्यामध्ये माझे काम केल्याची पद्धत फोटो सगट टाकलेली आहे. आणि तुम्हालाही माहिती आहे की ज्या रस्त्याबद्दल तुम्ही बोलतायत तर असा रस्ता इथे बिकट परिस्थितीमध्ये होता. कुठलाच लोकप्रतिनिधी, कोणी स्थायी समिती सभापती राहिलेले असतील, कोणी तीन तीन वर्ष, तीन तीन टाईम सॉरी निवडून आलेले असतील, त्यांनीही तो रस्ता केला नाही. तो योगेंद्र भोईरनी धाडस केलं. रात्री 8 वाजल्यापासून तर पहाटे सकाळी 5 वाजेपर्यंत शॉर्ट्स आणि टी शर्टवरती थांबून तो रस्ता केला आहे. त्याचाही फोटो त्या अहवालामध्ये टाकलेला आहे. तर विषय तोच आहे की जोपर्यंत आपला अंतरात्मा जागा होत नाही, जसं माझा जागा झाला, मी फ्रस्ट्रेट झालो की सध्या आपण आपल्या प्रतिनिधीकडे जाऊन पाठपुरावा करण्यापेक्षा मीच तो प्रतिनिधी का नाही बनत? जर मला पाठपुरावा करूनच काम करायचं आहे आणि क्रेडिट प्रतिनिधी घेऊन जाईल, त्याच्यापेक्षा मीच उभं राहून काम करतो. ते माझं ते फ्रस्ट्रेशन असेल किंवा मी केलेला अभ्यास असेल, प्रशासकीय अभ्यास असेल, त्या जोरावरती मी ठरवलं की अधिकारी नाही बनलो, कोण एक सुजक नागरिक बनलो, तर आता हा सुजक नागरिक लोकांचा एक प्रतिनिधी बनेल आणि लोकांपर्यंत पोहोचेल.
तर आता आपण उभे तर राहिलेच आहात. आता Loksatyavani न्यूजच्या प्रेक्षकांना आपल्या या प्रचारादरम्यान आणि आपल्या उद्या 15 तारीखच्या होणाऱ्या निवडणूक दरम्यान आपण काय आव्हान कराल?
बघा, लोकांपर्यंत मला एवढंच आवाहन करायचं आहे की 22 नंबर पॅनल हा योगेंद्र भोईर असेल किंवा ट्विंकल भोईर असेल, आम्ही हा बिनविरोध जाऊन दिला नाहीये. तुमचा लोकशाहीचा हक्क आम्ही जिवंत ठेवलाय, तो हुकुमशाहीमध्ये परिवर्तन त्याचं करून दिलं नाहीये. तर याच हक्काने तुम्हाला सर्वांना आवाहन करतो की येत्या 15 तारखेला प्रत्येकाने मतदान करायचं आहे आणि तुमचं मत जो आता तुम्ही द्याल तो विकासासाठी असेल. उच्च शिक्षित लोकांचा तुम्हाला आता मत करण्याचा अधिकार आहे, कारण की आत्ता जे कॅन्डिडेट आहेत त्या लेवलचे कॅन्डिडेट आहेत की जे तुमचं काम करू शकतात, तुमच्या समस्या समजून घेऊ शकतात आणि शिक्षित असल्यामुळे ते तुमचे विषय सभागृहामध्ये त्या पद्धतीत मांडूही शकतात. का अशा लोकांना निवडून द्यायचं आहे की 10-10, 15-15 वर्ष आपण दिलेत आणि ते काहीच काम करत नाही. 10 वर्ष ज्याने काम नाही केलं तो आता या 5 वर्षात तरी काय काम करेल? त्याच्यापेक्षा मी सगळ्यांना एक विनंती करतो की आता अशा लोकांना संधी द्या की जे तुमचे कामं करतील आणि नाही केलं तर तुमचा अधिकार आहेच. जसं आता टिकवलंय, पुढच्या टर्मलाही कोण ना कोणतरी योगेंद्र भोईर येईल, तो तुमचा लोकशाहीचा अधिकार टिकवेल. तर या एक जे काही 15 तारखेला प्रत्येकाला मतदान करायचं आहे, नक्की जाणीवपूर्वक विचार करून मतदान करा की आपल्याला हा मत द्यायचा कोणाला आहे. तर मी 22 क मध्ये ट्विंकल योगेंद्र भोईर, तिचा अनुक्रमांक 1 आहे, ती BSc केलंय, BMS ती आता करते, चिन्ह मशाल आहे. आणि 22 ड मध्ये अनुक्रमांक 2 योगेंद्र यशवंत भोईर, चिन्ह मशाल आहे. माझी PhD झाली आहे फायनान्समध्ये, आता LLB करतोय आणि 2 वेळा मी UPSCची एक्झाम्स दिली आहे. प्रशासकीय अभ्यास ते कायदा बनवण्यापासून तर कायद्याची सुव्यवस्था असेल, अंमलबजावणी असेल, 7 ते 8 वर्षाचा माझा प्रवास आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये असा व्यक्ती जर सभागृहामध्ये गेला ज्याला प्रशासकीय नॉलेज आहे, तर विचार करा तो तुमच्या विभागासाठी काय काय कामं करू शकतो. धन्यवाद.
धन्यवाद. तर हे होते योगेंद्र यशवंत भोईर.